Hi food lovers, cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. परवा ना भाजी आणायला गेले बरं का, आणि नेमके त्यावेळेला आमचे हे म्हणजे माझे यजमान, म्हणजे माझे मिस्टर, म्हणजे माझ्या कुंकवाचे धनी माझ्याबरोबर होते आणि त्यांना त्यांच्या आवडीच्या मस्त जाड मिरच्या दिसल्या. या आहेत ना, अशा मिरच्या दिसल्या आणि त्यांनी मला त्या घ्यायला लावल्या आणि म्हणाले की ते तू भरलेल्या मिरच्या करते तर तशी मिरच्या कर म्हणून. तर मग काय, घेतल्या मिरच्या, स्वच्छ धुतल्या आणि पुसून ठेवल्या आणि मग त्या एक एक करून व्यवस्थित चिरून घेतल्या. एका साईडने फक्त त्याला मी असं ही अशी मिरची घेतली, सुरी घेतली आणि त्याला ह्या साईडने अशी फक्त कट मारला. त्याच्या आतमध्ये काही फार काही नव्हतंच, म्हणजे त्याच्यामध्ये काही बिया बिया नव्हत्या, त्यामुळे त्या काढायचा प्रश्नच आला नाही. असत्या तर एखाद्या वेळेला काढल्या असत्या. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी चिरून घेतल्या आणि त्या बाजूला ठेवल्या आणि थोडीशी एक पॅन मी गरम करून घेतला. खूप गरम केला नाही, कोमट केला. आणि आता आपण त्याच्यातनं मसाला भाजून घेतला मी. तर तो मसाला म्हणजे 2 चमचे धने, 1 चमचा बडीशोप, बडीशोप पाहिजेच बरं का, 1 चमचा जिरे, तुम्हाला पाहिजे तर थोडेसे तीळ पण घालू शकता, थोडीशी एकदम मी मेथी घेतली आणि 1 चमचा मोहरी. हे सगळं आपल्याला आता थोडंसं शेकून घ्यायचं आहे. शेकून म्हणजे अक्षरशः लिटरली शेकून घ्यायचं आहे बरं का, परतून नाही. त्याच्यामध्ये मंद गॅसवर ही कढई मंद आहे आणि त्याच्यावर आपण थोडंसं एक 2 ते 3 मिनिट फक्त ते शेकलं की बंद करून टाकायचा गॅस आहे ना. आणि मग फक्त थोडंसं एकदा 2 मिनिट ते हलवून घेतलं मी आणि आता आपण त्याची पूड करून घेणार आहोत. गॅस बंदच आहे माझा. आता ते थोडंसं गार झाल्यावर मिक्सरमधनं काढून घेऊयात आणि त्याची जाडसर आपण पावडर करून घेऊयात. पटकन होते ती, त्याला वेळ लागत नाही कारण ती शेकलेली असते ना. एकीकडे परत गॅस सुरू केला, परत मी तो पॅन ठेवला आणि आता आपण मस्त तेलाची फोडणी आपण त्या मिरच्यांना द्यायची आहे. पाव किलो मिरच्या आहेत तर त्यासाठी मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तेल जरा जास्त प्रेमाने घातलेलं आहे बरं का, कारण आमच्या ह्यांच्यासाठी करायचे आहेत ना, त्याच्यामुळे तेल जरा जास्त प्रेमाने घातलं आणि या मिरच्या ना टिकतात म्हणून जरा खरं म्हणजे त्याच्यात तेल जरा जास्त घातलं. आता हे आपण थोडंसं परतून घेऊयात आहे ना. आता आणि त्याच्यावर झाकण घालूयात. एक 2-3 मिनिट झाकण घातल्यावर आपण ते एकीकडे ती पावडर करून घेतली आहे ती आहे ना, ही अशी जाडसर केली, खूप अगदी बारीक नाही केलेली.
आता आपण झाकण काढून कितपत झालं आहे बघूयात. थोडासा मिरच्यांचा रंग बदललेला आहे, पण मिरच्या पूर्ण व्यवस्थित शिजण्यासाठी त्याच्यात मी थोडंसं पाणी घालणार आहे बरं का. एक अर्धी वाटी मी पाणी त्याच्यात घातलं आणि परत त्याच्यावर झाकण ठेवून व्यवस्थित मिरच्या शिजवून घेतल्या. थोडंसं मीठ घातलं मी, म्हणजे मग ते शिजतानाच मिरच्यांना छान मीठ लागतं. मसाल्यात काही आपण वरती मीठ घालणार नाही आहोत. थोडंसं हलवून आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेतलं. ओके, आता ह्याला छान वाफ येऊस तोपर्यंत आपण त्याचा जो मसाला केलेला आहे की नाही त्याच्यात इतर मसाला आपण घालवून घेऊयात. ती आता पावडर मी ह्याच्यात काढून घेते. ओके, साधारण एक 3-4 चमचे पावडर आहे ती. पाव किलोला भरपूर आपल्याला मसाला पाहिजे आहे. चांगला एक चमचाभर मी तिखट घातलं. तिखट आपल्याला आवडीप्रमाणे घालू शकता. हळद घातली अर्धा चमचा. नंतर माझा घरचा जो काळा मसाला आहे तो मी घातला एक अर्धा चमचा. आणि गरम मसाला घेऊयात आता आपण, एक चमचा मी गरम मसाला घातला. आता हे सगळं आपण हलवून घेऊयात चांगलं. आणि चाट मसाला घातला मी एक चमचा. मग चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर घालू शकता, काळं मीठ घालू शकता. एकीकडे हे किती छान झालेलं आहे ना, त्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे हे आता शिजायला लागलेलं आहे. परत एकदा छान हलवून घेऊयात आणि आपण जो मसाला केला आहे की नाही तो आपल्याला त्याच्यात घालायचा आहे. आता रंग बदललेला आहे, हिरव्यागार पहिल्यांदा होत्या त्या थोड्याशा आता पिवळ्या झालेल्या आहेत. आणि मी काय मिरच्या भरत बिरत बसत नाही बरं का, कारण भरण्यात वेळ जातो आणि मग तो नंतर बाहेरच येतो. त्याच्यामुळे आपण हाच मसाला त्याला वरून घालणार आहोत आहे. थोडंसं पाण्याचा अंश अजून आहे, म्हणजे मग तो मसाला पण चांगला शिजेल. ठीक आहे, आता हे परत आपण छान हलवून घेऊयात आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात. ही मिरची जी आहे ही चांगली 10-15 दिवस टिकते बरं का. म्हणजे आपण जर फ्रीजमध्ये ठेवली तर. आणि पटकन भाताबरोबर, गरम गरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर, ताक आणि भात आणि ही मिरची तर आहा हा खूप सुंदर लागते. आणि बेसिक म्हणजे आपण गावाला जाताना जर या मिरच्या घेऊन गेल्या तर 3-4 दिवस आरामात टिकतात. आणि आपण काय दशमी नेली असेल, पराठे नेले असतील, त्याच्याबरोबर या मिरच्या खूप छान लागतात. हा एक साधारण गुजराती किंवा राजस्थानी पदार्थ आहे आणि तिकडे तर या भरवा मिरची तर ते नेहमीच करतात. त्याच्यात पण 2-3 प्रकाराने करतात, ते मी पण दाखवणार आहे. त्याच्यात आता मी थोडंसं परत पाणी घातलं, कारण ते खूप कोरडं नको व्हायला ना म्हणून, आणि ते शिजायला ठेवलं. हे सगळं करताना गॅस बंदच आहे बरं का. आणि आता ती छान आपली शिजली.
मग ती छान शिजल्यावर गॅस मी बंद केला. तर आपण म्हणजे गॅस बंद केला आणि एक गार झाल्यावर ती काचेच्या बरणीत भरून ठेवली. ही मिरची खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझा चॅनेल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका आणि तुमच्या कॉमेंटची मी वाट बघते आहे, ते नक्की द्या. अन्नपूर्णा आणि अन्नदाता सुखी भव.